आषाढी वारीत वारकरी यांचे सेवेसाठी झटलेले कर्मचारी, पदाधिकारी व अधिकारी यांचे योगदान महत्त्वपूर्ण आहे. आषाढी यात्रा कालावधीत पालखी मार्ग व पंढरी नगरीत 2 कोटीपेक्षा अधिक भाविकांचा प्रत्यक्ष सहभाग आहे, असे मत राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी व्यक्त केले. पंढरपूर शहरात श्री यश पॅलेस येथे पुणे, सातारा, सोलापूर जिल्ह्यातील पालखी मार्गावरील शहरे, ग्रामपंचायती व पंढरपूर शहरातील वारकरी यांचे सेवा कार्य केल्याबद्दल कृतज्ञता समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ग्रामविकास व पंचायत राज मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे हे होते. या प्रसंगी आमदार समाधान आवताडे, माजी आमदार प्रशांत परिचारक यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी आषाढी यात्रा यशस्वी केल्याबद्दल सोलापूरचे प्रभारी जिल्हाधिकारी तथा सीईओ कुलदीप जंगम, पुणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील, सातारा जिल्हा परिषदेचे सीईओ यशनी नागराजन, जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, उपायुक्त मंजिरी कुलकर्णी, विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिणकर, पुणेचे अतिरिक्त सीईओ चंद्रकांत वाघमारे, अहिल्यादेवी नगर जिल्हा परिषदेचे अतिरिक्त सीईओ विजय मुळीक यांचा पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. या प्रसंगी पुणे, सातारा, सोलापूर या तीन जिल्ह्यातील पालखी मार्गावरील ग्रामपंचायतीचे पंचायत अधिकारी, सरपंच, गटविकास अधिकारी, पोलीस निरीक्षक, तहसीलदार यांचा गौरव करण्यात आला. जिल्हास्तरातील विभाग प्रमुख यांचा सन्मान सातारा सीईओ याशनी नागराजन, पुणेचे सीईओ गजानन पाटील, सोलापूरचे प्रभारी जिल्हाधिकारी तथा सीईओ कुलदीप जंगम यांच्या हस्ते प्रमुख अधिकारी व कर्मचारी यांचा सन्मान करण्यात आला. सोलापूर जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिणकर यांचेसह उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील, प्रकल्प संचालक अमोल जाधव, कार्यकारी अभियंता संजय धनशेट्टी, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले, तत्कालीन कार्यकारी अधिकारी अभियंता संतोष कुलकर्णी यांचा सन्मान करण्यात आला. विभागीय अधिकारी सचिन इथापे, नगरपालिकेचे मुख्याधिकारी महेश रोकडे, गटविकास अधिकारी सुशील संसारे, तहसीलदार सचिन लंगोटे, पोलीस अधीक्षक अर्जुन भोसले, पोलीस निरीक्षक तय्यब मुजावर यांचा सन्मान पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी प्रभारी जिल्हाधिकारी तथा सीईओ कुलदीप जंगम यांनी मनोगत व्यक्त करताना पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी भक्कम साथ व मार्गदर्शन केल्यामुळे कामे वेळेत करण्यात आली. सातत्याने पाठपुरावा केल्यामुळे जर्मन हँगर शौचालय सुविधा कामे वेळेत करण्यात आली. याप्रसंगी आमदार समाधान आवताडे यांनी यात्रा यशस्वी करण्यासाठी पालकमंत्री जयकुमार गोरे यांचा सातत्याने पाठपुरावा केला. सर्व यंत्रणा विश्वासात घेऊन मार्गदर्शन केल्यामुळे निधीची कमतरता पडू दिली नाही, त्यामुळे यात्रा चांगली पार पडली.